राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये बीड जिल्ह्यात महिन्याभरापूर्वी 30 लाख वृक्ष लागवड करण्यात आली. केवळ एका दिवसात ही वृक्ष लागवड करून एक नवा विक्रम देखील केला गेला. मात्र एका महिन्यातच शासकीय कार्यालयातल्या झाडांची कत्तल केली जात असल्याचा व्हिडिओ समोर आला. एकीकडे वृक्ष लागवडीसाठी स्वतः पालकमंत्री आग्रही आहेत, तर अधिकारीच वृक्षतोड करत असल्याचा आरोप देखील केला जातोय. त्यामुळे या अधिकाऱ्यांना पालकमंत्री तंबी देणार का असा प्रश्न सुद्धा आता विचारला जातोय. पाहुयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
पालकमंत्री ajit pawar वृक्ष लागवडीसाठी आग्रही, मात्र शासकीय कार्यालयातीलच झाडांची होतीये कत्तल. शासकीय अधिकारीच वृक्षतोड करत असल्याचा आरोप. उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत 7 ऑगस्टला एकाच वेळेस 30 लाख वृक्षांची लागवड करण्यात आली होती आणि त्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली होती. मात्र जिल्हाधिकारी कार्यालयापासून जवळच असलेल्या कारागृह परिसरातील 70 वर्षापूर्वीची मोठमोठी झाडे होती, ज्यापैकी अनेक झाडं सध्या तोडण्यात आली आहेत.
आपण या ठिकाणी पाहू शकतो की जी झाडं आहेत या ठिकाणी तोडून टाकलेली आहेत. यानंतर अनेक जे वादंग आहेत समोर आले. मात्र एकीकडे बीड जिल्ह्यामध्ये 7 ऑगस्ट रोजी 30 लाख वृक्ष लागवडीचा जो विक्रम आहे तो गिनीज बुकामध्ये नोंद झाला.
ही वृक्षतोड नेमकी कशासाठी आणि कुणी केली याची अधिकृत माहिती अद्याप कोणतीही शासकीय यंत्रणा देण्यास तयार नाहीये. त्यामुळे ही वृक्षतोड कशासाठी असा सवाल पर्यावरण प्रेमींनी केलाय. ajit pawar हे बीडमधील वृक्षसंपदा वाढावी यासाठी प्रयत्न करतात, तर दुसरीकडे मात्र मोठमोठ्या झाडांची कत्तल देखील होतीये. यावर जिल्हाधिकारी यांनी तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी पर्यावरण प्रेमींनी केली आहे.
कशासाठी झाडं तोडायला लागलीत, याला परवानगी कोणी दिली, खरंच काही पैशाचा व्यवहार झालेला आहे का, फॉरेस्ट डिपार्टमेंटनं परवानगी दिलेली आहे का, नगरपालिकेनं परवानगी दिलेली आहे का, आणि का परवानगी दिली, ते झाडं का तोडायला लागलेले आहेत, ह्या विचार करण्याची बाब आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे एकीकडे दादा एक चांगला प्रयत्न करायला लागलेत की वृक्षसंपदा वाढवण्यासाठी, आणि दुसरीकडे हे अधिकारी असे म्हणजे गलतान कारभार करायला लागले, तर ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे.
तोडण्यात आलेली झाडं बीडमधील रस्ता रुंदीकरणासाठी तोडली गेल्याचा आरोप होतोय. रस्ता रुंदीकरणासाठी मोठमोठी झाडं काढली गेली, मात्र दुसऱ्या ठिकाणी जी झाडं लावली जातील असं अधिकारी ऑफ कॅमेरा सांगतायत. बीडच्या जेल परिसरातील जी झाडं तोडली गेली त्या संदर्भात माहिती घेऊन बोलणं उचित ठरेल असं जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
त्याच्या मी माहिती घेतो. मी बातमी बघितलं होतं, मला डिटेलमध्ये माहिती घ्यावं लागेल. मी आजच बातमी बघितलं, डिटेलमध्ये माहिती देण्यासाठी मी जेलरला सांगितलं होतं.
हरित बीड अभियानाचं पालकमंत्री अजित पवारांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. एकाच दिवशी 30 लाख वृक्ष लागवड करण्यात आली म्हणून त्याची गिनीज बुकमध्ये नोंद झाली. जिल्हाधिकाऱ्यांच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कारही झाला. पण बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये जी मोठमोठी झाडं होती त्यांची कत्तल करण्यामागे नेमकं कोण आहे असा सवाल विचारत संबंधित कारागृह अधिकारी याला जबाबदार आहेत का असाही सवाल विचारण्यात आलाय.
आज या ठिकाणी कारागृह विभागाचे विशेष महानिरीक्षक आलेले आहेत. ते आता अहवाल काय देतात? आमची अशी मागणी आहे की त्यांनी कठोर कारवाई पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संदेश दिला पाहिजे की झाडे तोडण्या प्रकरणी जो कोणी हायगाय करेल त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. जर IG यांनी अहवालमध्ये कठोर कारवाई जर नाहीच केली तर भविष्य काळामध्ये आम्ही सर्व पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी रस्त्यावरून तीव्र आंदोलन करू.
बीड जिल्ह्यात एकीकडे वृक्ष लागवड कमी असताना वृक्षतोडीचं प्रमाण वाढतंय. जिल्हा प्रशासनाकडून कुठलीही ठोस पावलं उचलली जात नसून वन विभागाचंही याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप केला जातोय. जिल्हा कारागृह परिसरातील जी मोठी झाडं तोडली गेली त्यानंतर आता झाडं तोडणाऱ्यांवर प्रशासनाकडून काही कारवाई केली जाणार का हेच पाहणं महत्त्वाचं असेल. हरिदास तावरे, lokshahi Marathi, Beed.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.